Ravindra Vastraniketan Salgare, खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, झुला बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटीसह 51 टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच भेट द्या.
नमस्कार, मी मनोहर पवार, TV1 मराठीवर सर्वांचं स्वागत आहे. आपण आलो आहोत उमदी ता.जत जि.सांगली येथील या मतदान केंद्रावरती. या ठिकाणी टोटल 3 मतदान केंद्र आहेत. सकाळपासून या ठिकाणी 7 वाजल्यापासून मतदानाला सुरुवात झालेली आहे. आता साधारणतः 1 ते 1:30 वाजलेले आहे. 1 ते 1:30च्या दरम्यान साधारण 41% मतदान झालेलं आहे. एका बूथवरती 50% मतदान झालेलं आहे, एका बूथवरती 30% मतदान झालेलं आहे, एका बूथवरती 28% मतदान या ठिकाणी झालेलं आहे. उन्हाची प्रचंड तीव्रता असल्यामुळे मतदार या ठिकाणी घरातून मतदान करण्यासाठी बाहेर पडायला तयार नाहीत. साधारणतः 4 नंतर या ठिकाणी मतदानाला पुन्हा एकदा जोरात सुरुवात होण्याची शक्यता आहे. या ठिकाणी कोणताही अनुसूचित प्रकार घडू नये यासाठी चोख पोलीस बंदोबस्त या ठिकाणी प्रशासनाने लावलेला आहे. अनेक नागरिक आता बहुधा करून 4 वाजता मतदान करण्यासाठी बाहेर पडतील. Manohar Pawar, TV1 Marathi news, Umdi.
Hi, myself Sanika Pawar, and today is my first vote. I am very excited and I am feeling very happy. It is our moral duty, everyone should follow it and everyone should vote 100%. Thank you.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.